मी अशोक पंढरीनाथ जाधव, राहणार पलूस. माझी शेती आळसंदमध्ये आहे आणि मी जस्ट नवीन ऊसाची शेती चालू केल्या. जस्ट गन्ना मास्टरचं जे ॲप्समधून किंवा एफ बीवर ॲड आली आणि जस्ट मी ती ओपन करून बघितली आणि जस्ट एक क्युरियासिटी म्हणून मी पूर्ण व्हिडिओ बघितला सरांचा आणि त्याच्यानंतर मी मग सुरुवात केली. जानेवारी तेवीसला जस्ट मी त्यांचा पहिला व्हिडिओ बघितला आणि मी जूनपर्यंत मी प्रिपेअर झालो शेती करण्यासाठी की मानसिकता बनवली आणि मी पंचवीस जूनला मी गन्ना मास्टरमधून त्यांच्या ॲप्समधून जे जे काय त्यांनी मला माहिती सांगितली त्या माहितीच्या ज्ञानावर मी पंचवीस जूनला मी दोन एकर ऊसाची लागण केली आणि आता मी पुन्हा एकदा नवीन सुरूची लागण म्हणून परत मी जानेवारीत एक एकर नवीन लागण केली. खरं तर मला ॲपमध्येच सगळी माहिती मिळाली, कारण शेती मी पहिल्यांदा शेतात पाऊल टाकलं ते जानेवारी तेवीसला, ज्यावेळी सरांचा व्हिडिओ बघितला आणि मग मी शेती करायला घेतली. ह्याच्या अगोदर मी कुठलीही बागायत शेती केली नाही किंवा काही नाही. वडिलांची जी शेती होती, जे माळरान होतं ते मी तयार केलं. जसं अगदी नांगरणीपासून लागणीपर्यंत जे व्हिडिओ बघितले आणि त्यानुसार मी माझ्या शेतात मी ते अवलंब केला. अगदी मला त्यातलं म्हणजे तण कस कुठलं असतं ते सुद्धा मला माहीत नव्हतं, ते तण याला म्हणतात हे सुद्धा मी त्या व्हिडिओमधून बघितले. आता माझा ऊसाला जी लागण होती, आडसाईड लागण, त्याला आठ महिने पूर्ण झालेत आणि माझ्या परिसरात परिसरातला एक नंबरचा ऊस माझा आहे, कारण दहा ते बारा कांड्या आहे आणि ऊसाची उंची जा साधारण पंधरा ते चौदा फुटा होईल. मी नांगरणीपासून जी पण काही खर्च आला आहे तो मी सगळा त्याच्यात नोंद केलेला आहे. म्हणजे जसं की त्याचे लेबर लाग लागले असतील, जरी मला पेट्रोल आला जर लागला मला शेतापर्यंत जायला तर तो सुद्धा मी त्यात इन्क्लूड केलेला आहे. फवारणी असेल तर त्याचे जे लेबर चार्ज असेल तो सुद्धा जो जस सांगितला आहे, ज्या लेबरला मी दिला आहे तोच नोंद केला आहे. जरी मी त्या माझ्या प्लॉटचं एक लाख पंचवीस हजार मी बजेट सेट केलं होतं की एक पंचवीस सेट करून मला त्यातून चार लाख रुपये काढायचे हे मी टार्गेट फिक्स केलं होतं, तर त्यानुसार मी फक्त आत्तापर्यंत या साठ हजार रुपये घातले आणि ऊसात आठ महिन्याचा ऊस आहे. अजून माझ्याकडे शिल्लक अमाऊंट त्याची साधारण पंचावन्न हजार रुपये शिल्लक. कसं झालं की शेड्यूल आलं की मग मी बघायला जातो की बाबा आपल्या ऊसाची कंडिशन काय आहे आणि आपल्याला काय करायला लागते. त्यानुसार मी बराच मी तुमच्या कस्टमर केअरला पण बराच त्रास दिला की मॅडम असं आलं आहे, मॅडम तसं आलं आहे, मग मी आता काय करू, मला हे मिळालं नाही. तरी आजसुद्धा मला एखादी काय औषध नाही मिळालं तर मी पलूसून आष्ट्याला आलो आहे. म्हणजे याचा अर्थ की माझं शेड्यूलमधलं टायमिंग फिक पुढे माग व्हायला लागलं आहे, म्हणून मी आज डायरेक्ट वेळ काढून आष्ट्याला आलो. टार्गेटपेक्षा मला सक्सेस शेती करायची आहे, मला काही टनेज काढायचं नाही, पण ते पण मी करू शकतो हे मला एक हे करायचं की आपला शेतीप्रधान देश आहे तर आपण का शेती करू नये, शिकलो म्हणून फक्त कामच करायचं का, तर असं माझं आहे. म्हणजे त्याच्यावर मला काय त्यातनं उत्पन्न काढायचं असं नाही, पण सगळ्यापेक्षा बेटर वेगळं आणि शेतीत का करू नये म्हणून मी त्यात पडलो. Thank you.